तिबेटमध्ये जन्मलेल्या सुपरफूडमुळे शिवरायांना अनेक युद्धे जिंकून दिली. प्राचीन काळापासून सातू हे शक्तिवर्धक अन्न मानले गेले आहे. त्यामागची ऐतिहासिक कथा जाणून घ्या. सातू म्हणजे काय? सातू म्हणजे भाजलेले हरभऱ्याचे किंवा इतर धान्याचे पीठ, जे पाण्यात मिसळून पितात किंवा खातात. युद्धकाळात सातू अत्यंत उपयुक्त ठरत असे. यात प्रथिने, मॅग्नेशियम आणि लोह भरपूर प्रमाणात असल्याने ते शरीराला त्वरित ऊर्जा देत असे. तिबेटी कथा तस्मा. एका कथेनुसार सातूचा उगम तिबेटमध्ये झाला. तेथे त्याला तस्मा म्हणतात. बौद्ध भिक्षू हे अन्न त्यांच्या प्रवासात सोबत घेऊन जात असत. दुसऱ्या कथेनुसार सातू हे प्राचीन कलिंग राज्याच्या सैनिकांचे आणि व्यापाऱ्यांचे प्रमुख अन्न होते. ते लवकर खराब होत नसे आणि ऊर्जा देणारेही होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सातूचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला. गनिमी काव्याच्या युद्धात सातू सैनिकांचे महत्त्वाचे अन्न होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक सातू पाण्यात मिसळून त्वरित ऊर्जा मिळवत असत. त्यामुळे लढाईदरम्यान त्यांचा वेळ वाचायचा आणि भूकही भागायची. इतकेच नव्हे तर चीनमधील तांग वंशातील सम्राटांनी आपल्या सैनिकांना सातू पगार म्हणून दिले. त्या काळात सातू सोन्याइतके मौल्यवान मानले जाई. 19व्या शतकात दुष्काळ आणि कुपोषण टाळण्यासाठी लोकांना सातू खाण्याचा सल्ला दिला गेला. त्यामुळे ते एक आरोग्यदायी अन्न म्हणून ओळखले जाऊ लागले. आजही झारखंड, ओडिशा आणि बिहारमध्ये सातू नियमितपणे खाल्ले जातात.